केदारनाथ धाम में गुजरात वालों की तरफ से यहाँ पे यहाँ पे ये भंडारा चल रहा है। देखो कल भी था ये भंडारा और छः तारीख को, और आज भी है। देखो यहाँ पे भंडारा, भंडारे का आयोजन लास्ट उसका आज है, सात तारीख देख सकते हैं। और ये यहीं पे इधर से एक्चुअली भैरव बाबा जी के मंदिर पे ले जाते हैं।
हरे कृष्ण मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मला जायचं आहे रेल्वे स्टेशनला, कारण की उद्या आपल्याला मुंबईला जायचं आहे, त्याच्यामुळे तात्काळ ticket काढावं लागेल. आणि तात्काळ तिकीटचा विंडो जे आहे अकरा वाजता ओपन होता आणि आता सध्या वाजले आहेत सव्वा नऊ. एक दहा मिनिटामध्ये आपण रेल्वे स्टेशनवरती पोहोचूया आणि ticket काढून परत घरी येऊयात. बघूया आज ticket भेटतं का नाही ते, कारण की तात्काळ तिकीटचा कसा आहे विषय असा असतो की जर फुल झाला तर ते ticket अवेलेबल राहत नाहीत आणि भेटत नाही आपल्याला. तर आपल्या नशिबात आहे का नाही ticket बघूया, नाहीतर मग आपल्याला बसने जावं लागेल. चला तर जाऊया लातूर रेल्वे स्टेशन. चल येतेस तू निधी माझ्यासोबत? येतेस? येतेस का? यायला तयारच असते ही निधी बाळ, है ना? हा, अजून तरी स्टेशनवरती कोण नाही आहे आणि आपला नंबर आहे दुसरा तात्काळ तिकीटसाठी. दाखवतो मी तुम्हाला. हे ए सीचं आहे तात्काळ, हे स्लीपर तात्काळ एक नंबर आणि हा आहे आपला दोन नंबर आकाश मोरे. भेटून जाईल आपल्याला ticket, पण अकरा वाजता कळेल. Ticket तर भेटेल पण अकरा वाजता नक्की कळेल ticket भेटलेलं. अकरा वाजता भेटू आपण. आता तात्काळ तिकीटसाठी आलो आपण. बरोबर अकरा वाजता विंडो ओपन झाला आणि आपला दुसराच नंबर असल्यामुळे आपल्याला हे आपल्याला हे आपलं ticket मिळालेलं आहे आणि कन्फर्म ticket आहे आपला. No tension. उद्याचं जायचं मस्तपैकी आता स्लीपरमध्ये झोपून छानपैकी. चला, टेन्शन संपलं उद्याचं, ticket भेटला. आज ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे आपल्या रोडला एकदम. बघा कस काय तिकडून रोड बंद आहे का?
इथं मनसेच्या कार्यकर्त्यावर उपोषण चालू आहे मग कलेक्टर ऑफिसला, त्याच्यामुळे सगळ्या गाड्या इकडे पॅक आहेत, तिकडून गाड्या पॅक, सगळं पॅक.
हा हा, अच्छा अच्छा, चौकच पॅक झालाय पूर्ण.
ते उपोषणामुळे सगळ्या गाड्या इकडे येऊ लागल्या.
कलेक्टर ऑफिसला समोर
हा.
सगळ्या गाड्या इकडून आल्यात.
सगळ्या जाम झालाय. आज आपल्याला मुंबईचं तात्काळ ticket एकदम इझिली भेटलं, म्हणून आता गरमागरम जेवूया आपल्या घरी. काय आहे जेवणामध्ये बघूयात. हा आहे पराठा आणि तूप
आणि चटणी
आणि चटणी. छानपैकी आता मस्त ह्या म्हणजे ह्या खुशीमध्ये ticket भेटलं, ह्या खुशीमध्ये मस्तपैकी गरमागरम आता जेवूयात.
आणि डाळ भात पण आहे.
या जेवायला मित्रांनो.
डाळ डाळ भात पण बनवलंय.
डाळ भात आधी पराठा तर खाऊ दे.
गरम गरम पराठा पण डाळ भात. हा.
आज तर आपल्या घरासमोर रोलरच आलाय, हिचकुले आणि टिचकुले कंपनीचा. अब भी ठीक करके देता हूँ, अब भी ठीक करके देता हूँ. आठवला असेल तुम्हाला तो पिक्चर मधला डायलॉग. हे बघा, ही गाडी तर रिव्हर्सच चालली आता, कारण आपला रोड एवढा छोटा आहे की गाडी फिरतच नाही ती एवढी मोठी, त्याच्यामुळे ती गाडी आता रिव्हर्स चालली आहे.
कसला तरी
आता बघा जे सी बी आलाय. आज काय आपला रोड तर खूपच जास्त डिमांड आलाय आपल्या रोडला. कंटिन्यू मोठ्या मोठ्या गाड्या दिसत आहेत आपल्या रोडला. तर आपल्या घरासमोरून नुसत्या मोठ्या मोठ्या गाड्या म्हणजेच लॉरी, परत जे सी बी आणि ते रोड रोलर अशा बऱ्याच गोष्टी जात होत्या आणि बघायला खूपच मजा येत होती. आणि मेन गोष्ट काय झालं होतं, मेन रोडवरती काहीतरी ट्रॅफिक जाम झालं होतं, त्याच्यामुळे सगळ्या गाड्या आपल्या रोडवरून जात होत्या इकडून, मेन रोड ट्रॅफिक असल्यामुळे. आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे सात आणि निधीबाळ मस्तपैकी खेळते. हा काय गा काय गाऊ मी काय गाऊ.
गा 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 ना गाणं गा.
निधीबाळ आता थोडं थोडं बोलायला लागली आहे. आणि आज आपण सकाळी जाऊन ticket काढून आलो मुंबईचा, तर उद्या जायचं आहे मुंबईला. आणि आज बॅग वगैरे पॅक करावी लागेल. बॅग पॅक यशोदानी थोडी बहुत केलेली आहे, मला एकदा बघून ते फायनल करून मस्तपैकी व्यवस्थित करावं लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या दुकानातली थोडी बहुत खरेदी, त्याचं पण एक लिस्ट बनवावं लागेल आणि ते पण आपल्याला खरेदी करायची असते मुंबईला गेल्यानंतर, कारण एक तीर दोन निशाणा है ना आई?
आणि तू गेल्यास नाही दिवा काय बोलेल काय करेल आम्हाला कोडं पडलंय आत्ताच.
हां,
खरंच आकाश, ती तुला ना शोधते.
हा.
आम्ही आमच्या दोघींजवळ ना ती बोर होते.
हम्म.
हा, मग आम्ही काय करतो, ती बोर झाली की दुकानात घेऊन येतो, मग ती मस्त खुश होते तुला बघून.
हम्म. हम्म.
आता आम्ही काय दाखवा म्हणून ना तू जातोस, मला लय दिमाग खराब झालाय, आता काय करावं, पण जावं तर लागेल.
दोनच दिवसासाठी तर चाललोय आहे मी.
आणि आपले दोन्ही काम होतात, गणपती आणि खरेदी, दोन्ही गोष्टी होतात, म्हणून जाणं बरोबर आहे,
दोन्ही गोष्टी होतात. बरोबर आहे.
अहो आई, सकाळी त्याने हे काढायला गेले होते ना ticket, तर निधी किती किरकिर करत होती.
गेलं पाहिजे. हम्म हम्म. हो, सकाळी उठली, तू नव्हतास, पाच वाजता तू गेलास.
हम्म. मग मी काय कुठे जाऊच नको काही.
जायला तर लागणार आहे, पण हिला कोणी सांगाव बदुवा,
<laughs>
तिला लई सवय लागली तिच्या पप्पाची.
हम्म बद्याला कोणी सांगाव? हम्म बदवायला या, बदवायला या.
तर या गरमागरम चहा घेऊया सात वाजता. आणि इकडे तयार होतो आहे निधी बाळासाठीचा नाश्ता, म्हणजेच काय म्हणतात आई त्याला?
बुट्टी
गुट्टी. आई बदाम, काजू, काय असतं आई त्याच्यात?
खारी
खारीक, अजून जर्दाळू, ह्या सगळ्या गोष्टी त्याला घासून त्याच्यानंतर निधीला खाऊ घालणार आहे.
जर्दाळू. हम्म.
कारण की निधीला सहा महिने कंप्लीट झालेत आणि त्याच्यामुळे हळूहळू असा एक एक पदार्थ तिला खाण्यासाठी चालू करतोय आम्ही, त्याच्यामुळे तिचा नाश्ता तयार करते आई. आणि हे बघा निधी बाळ कशी मस्त खेळते. इटा इटा
तुझ्या
ह्या दगडावरती आई ते घासून त्याच्यानंतर ह्या वाटीमध्ये असं काढते. तर आजचा हा vlog इथे संपूया.
पडले.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. राधे राधे.
हा करा.